नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आपण चाललेलो आहे आज एका Farm-houseवरती आणि तिथं जाणार आहोत Farm-houseची पाहणी करायला. त्या मालकाने मला बोलवलं होतं, तुम्ही आमच्या Farm-houseला भेट द्या म्हणून. मग आपण चाललेलो आहे त्या Farm-houseवरती. आता सुनसान सडक दिसत आहे, मोकळा रस्ता या साईडला पण दूर दूर तक परिंदा भी पर नहीं मार सकता है मित्रांनो. आणि तिथून परत आपल्याला गावात जायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर भेटूया डायरेक्ट Farm-house. Finally मित्रांनो, मी आलेलो आहे वाघमोडे Farm-houseवरती आणि या ठिकाणी त्यांचं घर दिसत आहे. या साईडला आहे वाघमोडे Farm-house गोठा जर्सी गायांचा आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी लगेच आता. आणि या साईडला काय, या साईडला आहेत बकऱ्या आणि त्या चरत आहेत मित्रांनो, वैरण खात आहेत. चला तर जाऊया मग. आणि मित्रांनो, हे आहेत ह्या घराचे मालक, हाय करतायत. हा, आणि या साईडला आहे त्यांचा गोठा आणि कटर दिसतो इथं वैरणीचा आणि वैरण टाकलेले आहे. तर आपण चाललेलो आहे Farm-houseवरती, गोठ्यावरती. तर मित्रांनो, तुम्हाला जर्शा गायांचा गोठा दाखवतो. इथं सर्वात मोठा गोठा आहे आमच्या एवढ्या भागात. आणि मित्रांनो, हा पहा गोठा, हा दिसत आहे open गोठा मित्रांनो. ह्याला लावलेली आहे जाळी, काटतार आणि ही शेड नेट आहे, हिरवी दिसते ते. आणि हा open गोठा आहे. त्याच्या चारही बाजूने, तीन बाजूने कुंड्या ठेवलेल्या आहेत. जनावरांसाठी चारा म्हणून त्याच्यात टाकता येतो. आणि ह्या साईडला दिसत आहेत जर्शा, जवळजवळ 15 जर्शा आहेत, 6 कालवडी आहेत आणि एक देशी गाय आहे. आणि ह्याला एका साईडनं शेड आहे, चारी बाजूनी शेडनेट आहे, open गोठा आहे. आणि ह्याच्यामध्ये शेण वगैरे उचलावं लागत नाही, हे आहे असंच रोजचे रोज स्टोरेज करून तिथं ठेवलं जातं. आणि त्याच्यामध्ये सोडलेले आहेत कोंबड्या. तुम्हाला कोंबड्याचा खुरवडा दाखवतो मित्रांनो. या साईडला आहे कोपऱ्याला खुरवडा. ह्याच्यामध्ये कोंबड्या आतमध्ये शेणामधून काय किडे वगैरे धान्य वगैरे निघत असेल तर त्याच्यावरती कोंबड्या जगतात. आणि ही जी आहे शेण उकरलं जातं, शेण उकरल्यानंतर त्याचा मेवा बनला जातो मित्रांनो. आणि ते शेणखत वाळायला मदत होते, नाहीतर असं चिखलावानी शेणखत राहतं मित्रांनो. हे दिसत आहे या साईडला गाया. गाया आता उन्हाचा टाइम होत चाललेला आहे आणि त्याच्यामुळं सावलीला गेलेल्या आहेत, दिसत आहेत तुम्हाला. आणि मित्रांनो, खास करून सांगायचं म्हणजे open गोट्यामध्ये एकही गाय बांधलेली नाही, सर्व गाया मोकळ्या आहेत, तुम्हाला दिसत आहेत. या साईडला आहे देशी गाय. तर मित्रांनो, मी ह्या Farm-houseवाल्या मालकासंग बातचीत केली. या इथं जवळच ते बसलेले आहेत आणि सरासरी त्यांचं 80 लिटर दूध जातं आहे रोज आणि एका महिन्याला पगार 1,30,000 रुपये निघतोय मित्रांनो. तर त्यांचं मोठा इन्कम आणि प्रॉफिट राहतं ह्याच्यामधून. आणि शेतकऱ्यासाठी हा एकदम सुटेबल आणि चांगला व्यवसाय आहे मित्रांनो. दुधाचा केला तर व्यवस्थित आहे आणि open गोठा एकदम चांगल्या पद्धतीचा आहे मित्रांनो. आणि असाच open गोठा करावा.
दिसत आहे तुम्हाला. या साईडला आहे दुधाची मशीन, इंजिन वगैरे ही काय असेल ते, हे दिसत आहे तुम्हाला. आणि हाताने धारा काढायच्या नाही, डायरेक्ट मशीन लावायची. हे दिसत असेल तुम्हाला, गाईच्या सडाला लावायचं हे पंप आहे इथं. 3-4 असतील. आणि हिची पाईप आहे, या साईडला दिसत आहे दुसरी पाईप. तर ही हवाची एअरची पाईप आहे, टाकी लीक झाल्यामुळे ती एअरची पाईप तयार केलेली आहे, छोटी दिसत आहे. हा एक छोटासा एअर कंप्रेसर आहे दिसत आहे तुम्हाला. आणि या साईडला आहे जाळी, आणि जाळीमध्ये बकर आहे त्यांच्या घरी. तर बकऱ्यांसाठी ह्यांनी गव्हाण केलेली आहे आणि स्पेशल शेड आहे त्यासाठी बकऱ्यांसाठी. 5-7 बकरी आहेत त्यांच्याकडं. तर हा एकंदरीत असा Farm-house आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण ह्याचा काय आदर्श घ्या आणि बनवा एखादा शेड. या साईडला आहे तुळस दारामध्ये, इथे ठेवला आहे कटर आणि वैरणी खात आहेत बकरे. आणि जवळच जनावरांसाठी चारा म्हणून पुढं गाज दिसत आहे. यांचं सर्व क्षेत्र आहे ते दिसत आहे, ते क्षेत्र यांचंच आहे आजूबाजूने. चला तर मग मित्रांनो, आपण जाऊया आता. फायनली आपलं काम झालेलं आहे, निघूया आता. मित्रांनो एक मिनिट, ही आहेत मालक आणि ह्यांचीच डेअरी पण आहे. त्यात इथं समोर दिसत आहे तुम्हाला, ही आहे डेअरी, स्वतःची डेअरी वगैरे आहे आणि त्याच्यामुळं एवढा गोठा मोठा आहे. या साईडला आहे पाण्याची टाकी, रिझर्व टँक. आणि मित्रांनो हा Farm-house दिसत आहे तुम्हाला. आणि ह्याच साईडला ही डेअरी म्हणून सांगितलं तुम्हाला, तर ही डेअरी आहे त्यांची. आणि इथं बच्चा लोक थांबलेले आहेत मुले. आणि ही मित्रांनो डेअरी आहे त्यांची, हे केंड वगैरे दिसत आहे तुम्हाला. आणि ही डेअरीमध्ये काटा, वेट, दुधाचं वजन करण्यासाठी, हे इथं मशीन आहे दूध चेक करण्यासाठी दिसत आहे तुम्हाला. या साईडला खुर्ची आहे बसायची मॅनेजरची. तर एकंदरीत ही असं आहे. आणि आता बाहेर आलेली आहे गाडी, दुधाची गाडी दूध नेण्यासाठी आलेली आहे दिसत आहेत. मालक आलेले आहेत, चेअरमन दूध. आणि आता दुधाच्या केंड टाकत आहेत दिसत आहे तुम्हाला. तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता निघूयात. मित्रांनो मी आलेलो आहे गावामध्ये आणि हे गावातील नजारा आहे मित्रांनो.
दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी मोबाईल शॉप आहे. मोबाईल शॉपमध्ये आलो होतो कॅश नेण्यासाठी, थोडंसं कॅशची गरज पडली आणि आता कॅश काढलेला आहे मी इथून. आणि आता जात आहे आपण पोस्ट ऑफिसला आणि राशन दुकानात पोचायचं आहे मित्रांनो. चला तर जाऊया मग. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे राशन दुकानाच्या गोडाऊनमध्ये आणि हे तुम्हाला दिसत आहे पाठीमाग गोडाऊन आणि शेटजी उभा राहिलेले आहेत. आणि आपल्यापाशी आहे थैली, पिशवी, ह्याच्यामध्ये आलेलं आहे तेल नेण्यासाठी. आणि फायनली शेटजी तेल देत आहेत. ह्या कॅन्ड चला. तर मित्रांनो, हे ठेवलेलं आहे एक कॅन्ड तेलाचं. दे की इकडे. आणि आता आपण निघत आहोत. चला तर जाऊया मग. हां शेटजी, निघतो आम्ही. आणि फायनल मित्रांनो, आपली गाडी इथं लावलेली आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि आता आपण डायरेक्ट निघणार आहोत आपल्या गावामध्ये. चला तर जाऊया मग मित्रांनो. आणि हो मित्रांनो, हो आपलं काम झालेलं नाही अजून. एक पोस्ट ऑफिसला पोचायचं होतं, पण तिथं बंद असल्यामुळं तिथलं काम थांबलेलं आहे आज. तर आता आपण उद्या एक चक्कर मारू. चला तर मग आपण निघूयात आता. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे गावामधून जाऊन आणि आता बराच टाईम झालेला आहे मित्रांनो, 1 वाजले असेल आता. आणि आता मी फिरत आहे वेळेस बागामध्ये. ह्या आहेत चिक्कूची बाग आमची मित्रांनो. आणि ह्या साईडला आहेत नुसतं ढेकळं दिसत आहे तुम्हाला. उन्हाचा त्रास होतो मित्रांनो. तर आपण बघणार आहे चिक्कू सापडतोय का. सध्याला झाडामध्ये काय चिक्कूचं दिसत नाही मित्रांनो. झाड सगळं हे झालेलं आहे आणि असा कुठं कुठं चिक्कू राहिलेला आहे मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला. या इथे काय आणि या इथे काय. तर चिक्कू अजून पिकलेला नाही, थोडासा टाईम आहे बाकी मित्रांनो. बघू दुसरीकडे अजून. या झाडाला मित्रांनो चिकू छोटे छोटे दिसत आहेत, भरपूर चिकू आहेत, पण ते चिकू काय पिकलेले नाहीत मित्रांनो. मी बरंच हुडकतो, हे दिसत असेल तुम्हाला, पण चिकू काय पिकलेले सापडत नाहीत. या साईडला आहे पेरूचं झाड मित्रांनो, पण पेरूचं सीझन संपलेलं आहे. आणि इथं आहे लिंबू. या लिंबोणीला लिंब नाही आहेत. उन्हाळ्याचं लिंबाची गरज पडते मित्रांनो रसासाठी, म्हणजे आपण सरबत वगैरे करतो. आणि लिंबोणीला लिंब नाहीत मित्रांनो. उन्हाळ्या दिवसात लिंब पाहिजे ते, पण लिंब नाहीत. असो मित्रांनो, चला. फायनली मित्रांनो, मी करत आहे आराम. आणि thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.